आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
बागलाण तालुक्यातील बिजोटे येथील ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवक वारंवार गैरहजर राहत असल्यानं ग्रामस्थांना लागणारे कागदपत्रे तसेच विकास कामांना यामुळे खीळ बसल्यामुळे संतप्त सरपंच, सदस्य आणि ग्रामस्थांनी अखेरीस ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकलंय. संबंधित ग्रामसेवकाची बदली करून नव्याने ग्रामसेवक जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत कुलूप उघडणार नाही अशी आक्रमक भूमिका यावेळी ग्रामस्थांनी घेतली आहे. ग्रामीण भागात गावाच्या विकास कामांना चालना देण्यासाठी ग्रामसेवक हा महत्त्वाचा दुवा असतो. मात्र ग्रामपंचायत कार्यालयातील सरकारी बाबू शासकीय योजनांसह ग्रामस्थांना मिळणाऱ्या कागदपत्रांसाठी पळवाट काढत असतील तर त्या गावातील विकास कामांना खीळ बसते. अशीच काहीशी परिस्थिती बिजोटे येथील ग्रामपंचायतीच्या माध्यमातून समोर आली आहे. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये संबंधित ग्रामसेवक वेळोवेळी गैरहजर राहत असून ग्रामपंचायतीचा करवसुली भरणा, विकास कामांसह ग्रामस्थांना लागणारे कागदपत्र मिळण्यास विलंब होतोय. यामुळे संपूर्ण गावाला संबंधित ग्रामसेवक वेठीस धरत असल्याची चर्चा आहे. याबाबत सरपंच पोपट जाधव आणि ग्रामपंचायत सदस्यांनी बागलाणच्या पंचायत समितीतील गटविकास अधिकारी अतुल पाटील यांना याबाबत पत्रव्यवहार केल्याचं सांगितलंय. मात्र गटविकास अधिकारी दाद देत नसल्याचं ग्रामपंचायत सरपंच आणि सदस्यांचं म्हणणं आहे. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गेल्या पंधरा दिवसांपासून ग्रामसेवक गैरहजर असून संपूर्ण कामे रेंगाळलेली आहेत. मात्र ग्रामसेवक येत नसल्यानं सरपंच, सदस्य आणि ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. ग्रामसेवक वारंवार गैरहजर राहत असल्यानं संतप्त झालेले ग्रामस्थ आणि सरपंच पोपट जाधव, नितीन जाधव, माजी उपसरपंच अमृत जाधव, दीपक जाधव, अरुण जाधव, केशव जाधव, गोविंदा सोनवणे, सचिन जाधव, महेंद्र जाधव, काकाजी वाघ, दिगंबर वाघ, मनीषा जाधव, सविता जाधव, शोभाताई जाधव, चंद्रकांत माळी, जनार्दन जाधव आदींनी ग्रामपंचायत कार्यालयातील शिपायाला बाहेर काढून ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकलंय. दोन दिवसात कायमस्वरूपी नव्यानं ग्रामसेवक नियुक्ती न केल्यास पंचायत समितीच्या आवारामध्ये तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सरपंच, सदस्य आणि ग्रामस्थांनी दिलाय.
बिजोटे ग्रामपंचायत कार्यालयाचे ग्रामसेवक पंधरा दिवसापासून गैरहजर असल्यामुळे ग्रामस्थांच्या दाखले व इतर कामं होत नाही. वारंवार त्यांना फोन करून पण ते उडाउडीचे उत्तरं देतात. आणि काल आम्ही गट विकास अधिकारी यांना पण पत्राद्वारे कळवून त्यांना निवेदन दिलेलं आहे की जर आमच्या ग्रामपंचायतला तुम्ही ग्रामसेवक पाठवा, नाहीतर आम्ही उद्या कुलूप लाई लावणार. परंतु त्यांचंसुद्धा काही आम्हाला पर प्रोत्साहन जास्त मिळालं नाही. आज आम्ही सर्व ग्रामस्थ व आम्ही सदस्य आज ग्रामपंचायत बिजोटे कार्यालयाला कुलूप लावून जोपर्यंत आम्हाला नवीन ग्रामसेवक मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे कुलूप उ- उघडणार नाही आहे आणि हे कार्यालय पण बंद राहणार आहे, असे सर्व ग्रामस्थांनी एक ठाम मताने निर्णय घेतलेला आहे. मी सरपंच बिजोटे ग्रामपंचायत पोपट संतोष जाधव.